आज सभासद नोंदणीच्या अभियानाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळातील माझे सहकारी, आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय मंगेशजी कुडाळकर, शिवसेनेच्या उपनेत्या कलाताई शिंदे, विभाग प्रमुख कुणालजी सरमळकर, आमचे सन्माननीय पेडणेकर साहेब, व्यासपीठावरील सगळ्या महिला आघाडीच्या माझ्या भगिनी, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी मंगेशजींना मनापासून शिंदे साहेबांच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं धन्यवाद देतो की आज जरी अभियान म्हणून हा आपण कार्यक्रम राबवत असलो तर या मतदारसंघामध्ये ऑनलाईन पंधरा हजार आणि ऑफलाईन पाच हजार अशी वीस हजाराची नोंदणी तुम्ही केलेली आहे. पण माझी आपल्याला एक मित्र म्हणून विनंती आहे की मगाशी तुमचा प्रतोद म्हणून या ठिकाणी उल्लेख झाला, शिंदे साहेबांबरोबर काम करणारा प्रत्येक शिवसैनिक हा त्यांचा आवाज आहे, म्हणजे तो प्रतोद आहे. त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांची जबाबदारी या मतदारसंघातनं एक लाख शिवसैनिकांची सदस्य नोंदणी झाली पाहिजे हा संकल्प आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करू. आता हा संकल्प तुम्हाला करायला सांगत असताना अनेकांच्या मनामध्ये शंका येऊ शकते की हा आम्हाला जास्त शहाणपणा शिकवतोय, याच्या मतदारसंघामध्ये नोंदणी किती झालेली आहे. मी प्रामुख्यानं सांगतो की माझ्याकडे नोंदणी करण्याची पद्धत मला असं वाटतं की मंगेशजी सगळ्यात वेगळी आहे. माझ्या निवडणुकीचं पत्रक जसं कार्यकर्ता वाटत होता, माझ्या निवडणुकीची स्लिप जशी प्रत्येक कार्यकर्ता वाटत होता, तसं अभियान माझ्याकडे एक महिना सुरू आहे आणि मी शंभर टक्के खात्री देतो की मंगेशजी कुडाळकरांचा मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये एक नंबरला राहिला तर निदान रत्नागिरी माझा दोन नंबरला तरी राहील. आणि म्हणून कुणालजी, मला देखील आपल्या सगळ्या विभाग प्रमुखांना एक विनंती करायची आहे. आपण सदस्य नोंदणी कशी करतो हे मी तुमच्यातलाच असल्यामुळे मला चांगलं माहिती आहे. म्हणजे मी तर एकदा मला पक्षानं सांगितले होते की सभास सभासद नोंदणी चोवीस तासामध्ये पाच हजार झाली पाहिजे. मी दोन तासामध्ये पाच हजार केली होती. चोवीस तास या दोन तास कॉम्प्युटरच्या समोर दहा लोकांना बसवलं होतं, मतदारांची यादी काढली होती आणि दहा लोकांना सांगून टाकलं होतं तुम्हाला जो वाटतो तो आपला आहे असं समजा आणि त्याची खोटी पावती फाडून टाका. त्याच्यामुळं पक्षानं सांगितलं चोवीस तासात करा. मी तत्कालीन पक्षप्रमुखांना सांगितलं की तुम्ही चोवीस तासाचा मला टार्गेट दिला होता, आम्ही एवढे तयारीचे आहोत, आम्ही दोन तासात तुमचं टार्गेट पूर्ण केलं. पण हे मी शिवसेनेला फसवलं नव्हतं, मी नेत्यांना फसवलं नव्हतं, मी स्वतःचं स्वतःला फसवलेलं होतं. आणि म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये जर मी एक लाख एकोणतीस हजार मतं मिळवलेली आहेत तर माझ्या मतदारसंघामध्ये किमान एक लाख सदस्य करण्याची जबाबदारी ही पहिली Uday Samantनं स्वीकारली पाहिजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि मग दुनियादारी करत तो फिरला पाहिजे.
मी दर आठवड्याला मंगेशजी दर आठवड्याला एक मिशन सुरू केलंय. ज्या जिल्ह्यामध्ये मी दौऱ्याला जातो, ज्या तालुक्यामध्ये जातो, तिथं नक्की मी कार्यकर्त्यांची शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं कामं करतो. पण कामं करत असताना पहिला प्रश्न विचारतो की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वाढणारी शिवसेना तू बाबा किती वाढवलीस आणि तू सभासद किती केलेस? तू जर पाचशेपेक्षा पाच हजार सभासद केले असशील तर तुझं काम पाच मिनिटात होणार आणि पाचशे केली असेल तर पाच दिवसानं बघू, असं सांगून मी जिल्ह्यातनं परत येतो. आणि म्हणून मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे. मुंबई हा आपला वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा बालेकिल्ला आहे आणि वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते आणि म्हणून तो आपल्या शिवसेनेचा बालेकिल्ला हे जर आपल्याला प्रस्थापित करायचा असेल तर या उपनगरातल्या सव्वीस मतदारसंघामध्ये सव्वीस लाख नोंदणीचं उद्दिष्ट आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारलं पाहिजे. मी कुणालला देखील मनापासून धन्यवाद देईन, त्याचं देखील कौतुक करेन की तो ज्या विभागाचा विभाग प्रमुख आहे तिथं तुम्ही साठ हजारापर्यंत पोहोचलेला आहात, पण तुम्ही तीन मतदारसंघामध्ये साठ हजारामध्ये पोहोचलाय, तुम्हाला तीन लाखापर्यंत पोहोचायचं आहे. आणि तीन लाखापर्यंत पोहोचत असताना माझ्यासारखं नाही पोहोचायचं आहे, नाहीतर ह्याची सिस्टीम एवढी माझ्यापेक्षा मोठी आहे, हे आता सांगितल्या सांगितल्या बारा वाजता दहा पंधरा कॉम्प्युटर लावेल आणि उद्या सकाळी मला फोन करेल की उदय तुम्ही किती सांगितले होते, तीन लाख, उदय मी पाच लाख केले. तर तसे सभासद आपल्याला करायचे नाहीत. आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवणारे, निष्ठा ठेवणारे आणि वंदनीय बाळासाहेबांचा तंतोतंत विचार काँग्रेसला जुगारून पुढे नेणारे असे कार्यकर्ते शिवसैनिक आपल्याला बरोबर पाहिजेत आणि त्याची प्रचिती शिवसैनिकांनी या विधानसभेच्या निवडणुकीनं दाखवून दिलेली आहे. आपल्यावर काही लोक टीका करतात, त्या टीकेकडे अजिबात दुर्लक्ष करून टाका. हल्ली आपण त्यांच्याबरोबर बोलतो म्हणून ते मोठे होतात, नाहीतर पेडणेकर साहेब ते जेवढे होते आता तुम्ही इकडे येऊन बाकीचे पण त्यांना संपवून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं आज देखील शिंदे साहेबांबरोबर आता मी बोललो त्यावेळी शिंदे साहेबांचा पक्षप्रवेश सोहळा चालू होता. अनेक रायगडचे कुणबी समाजाचे नेते हे शिवसेनेमध्ये आले आणि आपल्या रायगड जिल्ह्याची शिवसेना आहे त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग झालेली आहे. मग जर सगळे नेते आपल्याकडे येत आहेत, सुरुवातीला कदाचित आपल्याबद्दल गैरसमज झाला असेल, पण जे नगरसेवक निवडून आले त्याच्यातले ऐंशी टक्के नगरसेवक आज एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतात. याचा अर्थ या मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदे साहेबांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणीही भगवा फडकवू शकत नाही, हे तुम्ही सिद्ध केलंय. आणि म्हणून पुन्हा एकदा सिद्ध करा की हा मुंबई हा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे, वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा आहे आणि त्यांच्यानंतर त्यांच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. हे आपण सगळ्यांनी मिळून संकल्प म्हणून काम केलं पाहिजे. नाहीतर आपण शिंदे साहेब सांगतायत, श्रीकांतजी शिंदे सांगतायत, आम्ही सगळे सांगतायत म्हणून सभासद नोंदणी करायची, पण नाराजी न करायची त्याला काही अर्थ नाही. मला आज जर विचारलं तू सभासद झालायस का, मी तुम्हाला नंबर सकट सांगू शकतो की ऑनलाईन मी एवढ्या एवढ्या सभासद झालेलो आहे. बरं, मी एका ठिकाणी सभासद नाही झालो, मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो तिथं सभासद होतो. आणि साहेबांना हे सांगणार आहे की सगळ्यात जास्त वेळ सभासद झालेला तुमचा शिवसैनिक कोण असेल तर तो uday samant असेल. हे मी का करतो, तर ज्या पक्षानं, ज्या नेत्यानं मला ओळख दिली, ज्या नेत्यानं मला उद्योगमंत्री म्हणून म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाठवलं, त्या नेत्याचं नाव शिवसेना म्हणून त्या कानाकोपऱ्यामध्ये नेण्याची जबाबदारी ही आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. आणि मुंबईमध्ये शिवसेनेच्या बाबतीमध्ये जे काही घडतं त्याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटतात. आणि म्हणून मंगेशजी, मी तुमचा संपर्क मंत्री आहे, पण मी तुमचा मित्र म्हणून काम करतो. कारण शेवटी आपल्याला संघटना वाढवायची आहे. कोण नेता कोण मोठा याच्यापेक्षा आपण शिंदे साहेबांचं कुटुंब म्हणून काम करतो, शिवसेना म्हणून काम करतो. मला आठवतं, कुडाळकर साहेबांच्या घरामध्ये लग्नाचा सोहळा होता आणि साडे अकरा वाजले होते, साडे अकरा पावणे बारा वाजले होते आणि साहेबांची एक मीटिंग सुरू होती. त्या मीटिंगला मी देखील होतो. साहेबांची मीटिंग संपवण्याची घाई होती, परंतु ती मीटिंग संपत नव्हती. आणि ती मीटिंग संपवण्याचं कारण काय होतं, तर एकच, मला जर मंगेश कुडाळकरांकडे जायला उशीर झाला किंवा माझं जाणं जर रद्द झालं तर मी न जाण्यानं मंगेश कुडाळकरच्या मनाला किती त्रास होऊ शकतो हे ठरवणारं आपलं नेतृत्व आहे. आता अनेक नेतृत्व पेडणेकर साहेब, कुडाळकर साहेब, कुणालजी आपण बघितली, मेला तर मरू दे, आनंद झाला तर होऊ दे, काय कुठं जायचं नाही. हा सांगा ना, म्हणजे आता कुणाल सांगतोय की श्रीकांत सरमळकर साहेबांनी शिवसेना वाढवण्यासाठी या मुंबईमध्ये किती प्रयत्न केले आपल्याला माहिती आहे. प्रयत्न करण्यापेक्षा काही लोकांची ढाल भरून ते उभे राहिले, काही लोकांच्या संरक्षणासाठी त्या ढालीवर हल्ले झाले, परंतु श्रीकांत सरमळकर कधी मागे गेले नाहीत. त्यांच्या निधनानंतर साधा फोन पण कुणाला आला नाही, बघणं तर सोडाच. आणि आपले शिंदे साहेब, ज्यावेळी तो बीडमधला प्रकार घडला सरपंचाच्या बाबतीतला, आज जाहीरपणानं तुम्हाला सांगतो, लोक सांगतात आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, असं केलं, तसं केलं. चौथ्या दिवशी मला साहेबांनी तिथं पाठवलं आणि चौथ्या दिवशी सांगितलं की आज त्यांच्यातला कर्ता पुरुष गेलाय, त्याचं कुटुंब आपण सांभाळलं पाहिजे शिवसेना म्हणून. आणि आज त्या गेलेल्या सरपंचाच्या कुटुंबाला जर घर कोण उभं करून देत असतील तर एकनाथ शिंदे साहेब करून देत आहेत, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. फक्त रस्ते झाले, पाकाड्या झाल्या, कॉन्क्रिटीकरण झालं, मोठमोठे सभागृह झालं म्हणजेच नेत्या नेत्याचं कौतुक नाही, तर भावनिक संवेदनशील होऊन नेत्यानं काय महाराष्ट्रामध्ये काम केलंय हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली आपल्याला ही शिवसेना आहे त्याच्यापेक्षा मोठी करायची आहे. ऐंशी पैकी साठ जागा जिंकून खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना कुठची आहे हे एकनाथ शिंदे साहेबांनी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. आता त्या शिवसेनेची ताकद या सभासद नोंदणीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी वाढवूया, एवढीच सदिच्छा मी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सांगतो, वाढवूया म्हणजे माझ्यासारखे कॉम्प्युटर लावून नाही.
जेन्युअन, हा जेन्युअन वाढवली पाहिजे. आणि म्हणून मी कौतुक देखील केलं की ऑनलाईन पंधरा हजार सभासद होणं मंगेशजी हे दीड लाखाच्या समान आहे. ऑनलाईन पण कलिनामध्ये देखील वीस हजार झाले. आपली वाटचाल मुंबई हा एकनाथ शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे हे दाखवण्याच्या दृष्टीनं सुरू झालेली आहे. आणि म्हणून सगळ्यांचं कौतुक करत असताना या उपनगराचा संपर्क मंत्री म्हणून कधीही सुखदुःखामध्ये तुम्ही मला हाक मारा, मी तुमच्या सोबत आहे एवढाच शब्द देतो. एकच मिशन घेऊ की ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांवर आरोप केले जातात, त्यांची बदनामी केली जाते, त्याला उत्तर सभासद नोंदणीतनं आपण देऊ. निवडणुकीतनं तर दिलेलंच आहे, आता सभासद नोंदणीतनं देऊ. आणि या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर कुठच्या पक्षाची नोंदणी आहे ती शिवसेना पक्षाची आहे, त्याची निशाणी धनुष्यबाण आहे आणि ज्याचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्याच पक्षाची सभासद नोंदणी ही महाराष्ट्रात जास्त आहे. हे ऐकण्याचं भाग्य आपण एकनाथ शिंदे साहेबांना मिळवून देऊया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, दोन मिनिटं बसा मला.